नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण यु-डायस प्लसला विद्यार्थ्यांची माहिती कशाप्रकारे सर्टिफाईड करायची म्हणजेच प्रमाणित करायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे यु-डायस प्लस आणि त्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. त्यामधील स्टुडंट पोर्टलला क्लिक करून आपण पुढील पेजवर जायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये महाराष्ट्र सिलेक्ट करून गोवर क्लिक करा. गोवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन पेज ओपन होईल. लॉग इन पेजमध्ये आपल्याला युजर I डीमध्ये आपल्या शाळेचा यु-डायस नंबर टाईप करायचा आहे. हा यु-डायस नंबर हा आपला युजर I D आहे. त्यानंतर त्याच्या खालील बॉक्समध्ये आपल्या शाळेचा पासवर्ड टाईप करायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या खालील बॉक्समध्ये तो कॅप्चा कोड लाल रंगामध्ये दिसतोय, तो कॅप्चा कोड आपल्याला टाईप करायचा आहे. यामध्ये स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर्स जे असतील ते अगदी काळजीपूर्वक भरून टाईप करा आणि त्यानंतर लॉग इन यावर टॅबवर क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर सुरुवातीचा असा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये आपल्याला करंट अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस ही जी लाल रंगाची टॅब दिसते त्या टॅबला क्लिक करायचं आहे. लाल रंगाच्या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी बेसिक माहिती दिसेल शाळेची, ते ती क्लोज करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी वरच्या भागामध्ये स्कूल सर्टिफिकेशन स्टेटस दिसेल, त्यामध्ये आपल्याला not certified अशा प्रकारचा लाल रंगामध्ये एक बॉक्स दिसेल. आता आपल्याला सर्टिफाईड करण्यापूर्वी आपली जी शाळेची संपूर्ण माहिती आहे ती काळजीपूर्वक तपासा. यासाठी इकडं आपल्याला डाव्या बाजूला ऑल स्टुडंट लिस्ट दिसते, त्यामध्ये ॲक्टिव्ह स्टुडंट लिस्ट दिसेल. या ॲक्टिव्ह स्टुडंट लिस्टमध्ये जाऊन आपल्याला सर्व लिस्ट चेक करायची आहे. सर्वांचे आधार आधार अप्रूव्ह झालेत का नाहीत आणि आपले भरलेले वि सर्व विद्यार्थी आहेत की नाहीत याविषयीची माहिती सगळी तपासून पाहायची आहे. ही तपासून पाहिल्यानंतर पुन्हा आपल्याला डॅशबोर्डमध्ये यायचं आहे. डॅशबोर्डवरती आल्यानंतर आपल्याला आपल्याला पुन्हा या डाव्या बाजूला जायचं आहे. या डाव्या बाजूला जे आपल्याकडे ऑप्शन आहेत त्या ऑप्शनमध्ये आपल्याला थोडंसं खाली गेल्यानंतर दिसेल की स्कूल सर्टिफिकेशन आणि त्यानंतर सर्टिफिकेशनची टॅब ओपन होईल. सर्टिफिकेशनची टॅब ओपन झाल्यानंतर आपल्या शाळेतील टोटल स्टुडंट आणि कम्प्लिटेड स्टुडंट आपल्याला दिसून येतील. या ठिकाणी कम्प्लिटेड स्टुडंट आणि टोटल स्टुडंट सा समान असणे आवश्यक आहे. त्यानंतर थोडं खाली गेल्यानंतर आपल्याला एनरोलमेंट समरी डाउनलोड करता येते, म्हणजे आपल्या विद्या शाळेतील जातनिहाय, वर्गनिहाय किती विद्यार्थी आहेत ते त्या समरीवरून आपल्याला दिसून येईल.
डाउनलोड झालेली पी डी एफ काळजीपूर्वक तपासा. त्यानंतर या ठिकाणी हा जो चेकबॉक्स आहे हा क्लिक करा. हा चेकबॉक्स क्लिक करण्यापूर्वी आपली सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरली आहे का याची काळजीपूर्वक तपासणी करा आणि सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करा. आणि त्यानंतर आपल्याला सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. सबमिट टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा सूचना दिली जाते की आपण भरलेली जी माहिती बरोबर आहे का पहा, कारण यानंतर आपल्याला कोणतीही नवीन विद्यार्थी यामध्ये ॲड करता येत नाहीत. ना शाळा लेवलला करता येईल ना तालुक्याच्या लेवलवरून एकदा सर्टिफाईड केल्यानंतर ॲड करता येईल. म्हणजे दोन्ही ठिकाणी ती आपल्याला ॲड करता येणार नाही किंवा एखादा नवीन विद्यार्थी इम्पोर्ट करता येणार नाही किंवा एक्सपोर्ट करता येणार नाही या शैक्षणिक वर्षामध्ये. आणि त्याचबरोबर आपल्याला क्लास शिफ्टसुद्धा करता येणार नाही, म्हणजे आपल्या सर्व सुविधा बंद होणार आहेत. ही स पूर्ण खात्री केल्यानंतर आपण ओके या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपला जो डाटा आहे तो सर्टिफाईड होईल आणि त्यानंतर आपल्याला सर्टिफाईड झालेली तारीख, वेळ त्या ठिकाणी दिसून येईल. यानंतर आपल्याला हा डाटामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. त्यामुळे सर्टिफाईड करण्यापूर्वी सर्व माहिती काळजीपूर्वक तपासून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा. धन्यवाद.